लेखक अरविंद जगताप यांची बापावर लिहिलेली कविता, आपल्या पिढीचे बाप. बापावर फार कविता लिहिल्या जात नाहीत. बापावर फार कविता लिहिल्या जात नाहीत, कारण कविता फालतू आहे असं चार चौघात सांगू शकणारे प्रामाणिक बाप अजून आहेत. आपल्या बाप माणसांची गोष्ट खूप सेम असते. पेपरात सातव्या पानावर आठव्या ओळीत पोराचं नाव आलं तरी गावभर दाखवत फिरणारे, तो पेपर सातबाऱ्यासारखा जपून ठेवणारे बाप. पण तोंडावर आपल्याला कौतुक वाटलंय याचा थांग पत्ता लागू न देणारे बाप. आपल्या तरुणपणी प्रेयसीसारखे वागायचे बाप. प्रेम आहे हे शब्दाने कळूच द्यायचे नाही, आपणच ओळखायचं नजरेत. लहानपणी बापाची वाटणारी भीती हा तक्रारीचा नाही तर अभिमानाचा विषय होता. कोण आपल्या बापाला जास्त घाबरतो यावर चर्चा व्हायची आणि आपण बापाला जास्त घाबरतो हे सांगताना छाती अभिमानानं फुलून यायची. कणगीसारखे बाप, रांजणासारखे बाप, दुष्काळात नुसतं बघितलं की आधार वाटणारे बाप. कधी काही कमी पडेल असं वाटायचंच नाही. मनी ऑर्डरवाले बाप, पेपरात गुंडाळून जिलेबी आणि भजी आणणारे बाप, आईला आवडत नाही म्हणून गुपचूप ऑमलेट करून खाऊ घालणारे आणि तव्याचा वास येऊ नये म्हणून त्यावर ज्वारीचं पीठ जाळणारे. तो धूर बाप लेकाचं वंगाळ खाण्याचं पाप नष्ट करण्यासाठी केलेल्या यज्ञासारखा वाटायचा. शाबासकी मिळेपर्यंत बापाची पाठ दाबण्यातला पराक्रम किती थोर होता. बाप नेहमी युद्धावर जाणाऱ्या सैनिकासारखा वाटायचा कामावर जाताना. मंत्री संत्री खिचगणतीतही नव्हते, बापच देश चालवायचा असं वाटायचं. कामावरून परत आलेल्या बापाला रस्त्यात गाठून हातातली बॅग घेऊन घरापर्यंत येण्यात किती थाट वाटायचा. हा झाला आपल्या लहानपणीचा काळ. पण आपण मोठं झाल्यावर, पोटापाण्यासाठी हिंडायला लागल्यावर आपली भेट व्हावी म्हणून लहान मुलासारखी वाट पाहणारा बाप, त्याचं काय? लहानपणी घाबरून असायचो, लपून बसायचो चूक झाली की. पण आता पारावर, देवळात, गॅलरीत, गार्डनमध्ये बसलेले आपले वय झालेले बाप दिसतात. वय झाल्यावर हे बाप लोक आईच होऊन जातात. जरब असलेले डोळे असे मायाळू कसे होतात? कित्येक पूर पाहिलेल्या खडकासारखे बाप अचानक पावसात भिजणाऱ्या ढेकळासारखे मऊ होतात. वाईट काही नाही, पण आपल्याला सवय नसते. आजही किती लोकांनी प्रत्यक्ष आपल्या बापाला शुभेच्छा दिल्या असतील.
हे असं बापाला सांगता कसं येईल? प्रत्येक बाप काही न बोलताही मुलाला ओळखून असतो. फक्त आपल्यालाही त्यांच्या मनातलं ओळखता आलं पाहिजे. कधी जमेल माहीत नाही, पण जमलं पाहिजे. ते जमेल तेव्हा, पण हा बाप शब्द आपण जपला पाहिजे. ज्ञानेश्वरांचा शब्द आहे, बाप रखुमा देवी वरू. बाप खूप छान शब्द आहे. वडील म्हणजे फक्त वयाने वडील असल्यासारखं वाटतं. बाप म्हणजे कंप्लीट बाप वाटतं. आपण व्यक्त व्हायला लाजायला नको बाप शब्दाच्या बाबतीत आणि प्रत्यक्ष बापाच्या बाबतीत.